जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सहावा देवशोधनाचा. यात देखील श्री सद्गुरूंनी काय सांगितले ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यासच कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्री राम समर्थ. जय सद्गुरू. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधनाचा समास दहावा अनिर्वाच्यनिरूपण नाम श्री राम समर्थ. समाधान पुसता कानिय म्हणती बोलीजे ऐसे नाहीय, तरी ते कैसे आहे सर्वही मज निरूपावय. मुक्याने गुळ खादला गोडी नये सांगायला, याचा अभिप्रायो मजला निरूपण कीजे. अनुभवही पुसो जाता म्हणती नये की सांगता, तरी कोणापाशी पुसो आता. समाधान जे ते अगम्य सांगती नये माझिया प्रचिती, विचार बैसे माझे चित्तीय ऐसे करावे. ऐसे श्रोतयाचे उत्तर याचे कैसे प्रत्युत्तर निरूपिजेल तत्पर होऊन ऐका. शय समाधानाचे स्थळ किय तो अनुभवची केवळ त्यांची स्वरूप प्रांजळ बोलून दाव. शय बोला साकळेना बोलिल्याविणही कळेना, शयास कल्पिता कल्पना हिमपुटी होय. ते जाणाव्या परब्रह्म शय वेदांचे गुह्य परम धरिता संत समागम सर्वही कळे. त्यांची आता सांगिजेल शय समाधान सखोल ऐक अनुभवाचे बोल. अनिर्वाच्य वस्तू सांगता न येते असांगण्य, गोडी कळावया गुळ देण्य. ऐसे हे सद्गुरु विण्य होणार नाहीय. सद्गुरु कृपा कळे त्यासी जो शोधील आपणासी, पुढे कळेल अनुभवासी. आपणाप वस्तू द्रोण करुनिया बुद्धी आधी घ्यावी आपुली शुद्धी, तेणे लागे समाधी. अकस्मात आपुले मूळ बरे शोधिता आपुली तोंड माईक वार्ता, पुढे वस्तूच तत्वता. समाधान आत्मा आहे सर्वसाक्षी हे बोलीजे पूर्वपक्षीय, सो कोणी सिद्धांत लक्षी तोची साधू. सिद्धांत वस्तू लक्षू अजाता सर्वसाक्षिणी ते अवस्था, आत्मा त्याहून परता अवस्थातीत. पदार्थज्ञान जेव्हा सरे द्रष्टा द्रष्टेपणे नुरे, ते समयी फुंज उतरे मीपणाचा. जेथे मुराले मीपण तेची अनुभवाची खूण. अनिर्वाच्य समाधान या कारणे बोलीजे. अत्यंत विचाराचे बोल तरी ते माईकची फोल, शब्द सबाह्य सखोल अर्थची अवघा. शब्दाकरिता कळे अर्थ, अर्थ पाहता शब्द व्यर्थ, शब्द सांगे ते अयथार्थ परी आपण मिथ्या. शब्दाकरिता वस्तू भासे, वस्तू पाहता शब्द नासे, शब्द फोल अर्थ असे. घनदाटपणे भुसाकरिता धान्य निपजे, धान्य घेऊन भूस टाकीजे, तैसा भूस शब्द जाणीजे, अर्थ धान्य. पोंचटामध्ये घनवट, घनवटी एवढे पोंचट, तैसा शब्द हा फलकट. परब्रह्म्य शब्द बोलूनी राहे, अर्थ शब्दापूर्वींच आहे, या कारणे नसाहे. उपमातया अर्थासी. भूस सांडून कण घ्यावा, तैसा वाच्यांश त्यजावा, कण लक्ष्यांश लक्षावा. शुद्ध स्वानुभवेय दृश्यावेगळे बोलिजे, त्यास वाच्यांश म्हणिजे, त्याचा अर्थ तो जाणीजे. शुद्ध लक्ष्यांश ऐसा जो शुद्ध लक्ष्यांश, तोची जाणावा पूर्वपक्ष. स्वानुभव तो अलक्ष्य, लक्षिला न वचे. जेथे गाळून सांडिले नभा, जो अनुभवाचा गाभा, ऐसा तोही उभा कल्पित केला, मिथ्या कल्पनेपासून झाला. खरेपण कैसे असेल त्याला, म्हणून तेथे अनुभवाला ठावची नाहीय. दुजे विण अनुभव हे बोलणेंची तोंडवाव, या कारणे नाही ठाव. अनुभवासी अनुभवे त्रिपुटी उपजे, अद्वैती अद्वैतची लाजे, म्हणून या बोलणे साजे. अनिर्वाच्य दिवसरजनीचे अपरिमित, करावया मूळ आदित्य, तो आदित्य गेलिया उर्वरित, त्यासी काय म्हणावे. शब्द मौनाचा विचार, व्हावया मूळ ओंकार, तो ओंकार गेलिया उच्चार, कैसा करावा. अनुभव आणि अनुभविता सकळ ये मायेची करिता, ते माया मुळींच नसता, त्यास काय म्हणावे. वस्तू एक आपण एक, ऐशी असती वेगळीक, तरी अनुभवाचा विवेक बोलो येता मुख्य. वेगळेपणाची माता, ते लटिकी वंध्येची सुता, म्हणून या अभिन्नता मुळींच आहे. अजन्मा होता निजला, तेणे स्वप्नी स्वप्न देखिला, सद्गुरुसी शरण गेला, संसार दुःख्य सद्गुरु कृपेस्तव झाला संसार वाव, ज्ञान झालिया ठाव. पुसे अज्ञानाचा आहे तितुके नाहीय झाले, नाहीय नाहीनपणे निमाले, आहे नाहीय जाऊन उरले, नसोन कान्हिय. शून्यत्वातीत शुद्ध ज्ञान, तेणे झाले समाधान. ऐक्यरूपे अभिन्न सहज स्थिती, अद्वैत निरूपण होता, निमाली द्वैताची वार्ता, ज्ञानचर्चा बोलो जाता. जागृती आली, श्रोतीय व्हावे सावधान, अर्थीय घालावे मन, खुणे पावता समाधान. अंतर्य कळे, तेणे जितुके ज्ञान कथिले, तितुके स्वप्नावार्य गेले, अनिर्वाच्य सुख उरले. शब्दातीत तेथे शब्देन्विण ऐक्यता, अनुभव ना अनुभविता, ऐसा निवांत तो मागुता. जागृती आला, तेणे स्वप्नी स्वप्न देखिला, जागा होऊन जागृतीस आला, तेथे तर्क कुंठित झाला, अंत न लगे.
या निरूपणाचे मूळ केलेंच करू प्रांजळ, तेणे अंतर्य निवळ समाधान कळे. तनु शिष्य विनविले शी हे आता निरूपिले, तरी पाहिजे बोलिले मागू ते स्वामी मज कळाया कारण, केलेंच करावे निरूपण. तेथील जे का निजखूण ते मज अनुभवावी. अजन्मा तो सांगा कवण, तेणे देखिला कैसा स्वप्न, येथे कैसे निरूपण बोलिले आहे. जाणोनी शिष्याचा आदर, स्वामी देती प्रत्युत्तर, तेंची आता अति तत्पर, श्रोतिय येथे परिसावय. ऐक शिष्या सावधान, अजन्मा तो तुंची जण, तुवा देखिला स्वप्नी स्वप्न, तोही आता सांगतो. स्वप्नी स्वप्नाचा विचार, तो तू जाण हा संसार, तेथे तुवा सारासार विचार केला. रिघोनी सद्गुरुसी शरण, काढून शुद्ध निरूपण, याची करीसी उमखूण प्रत्यक्ष आता. याचाची घेता अनुभव, बोलणे तितुके होते वाव, निवांत विश्रांतीचा ठाव, ते तू जाण जागृती. ज्ञानगोष्टीचा गलबला, सरोन अर्थ प्रगटला, याचा विचार घेता आला. अंतर्य अनुभव, तुझ वाटे हे जागृती, मज झाली अनुभव प्राप्ती, या नान केवळ भ्रांती, फिटलीच नाहीय. अनुभव अनुभवीय विराला, अनुभवेन्वीण अनुभव आला, हाही स्वप्नींचा चैला, नाहींच बापा. जागा झालिया स्वप्नोर्मी, स्वप्नी म्हणसी अजन्मा तो मी, जागेपण स्वप्नोर्मी, गेलीच नाहीय. स्वप्नी वाटे जागेपण, तैशी अनुभवाची खूण, आली परिते सत्य स्वप्न. भ्रमरूप, जागृती या पैलीकडे, ते सांगणे केव्य घडे, जेथे धारणाची मोडे, विवेकाची म्हणोनी ते असमाधान, बोलतांची न ये ऐसे अजाण, निःशब्दाची ऐशी खूण, ओळखावी ऐसे आहे समाधान, बोलतांच न ये जाण, इतुकेने बाणली खूण, निःशब्दाची. हरिओम तत्सत इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनिर्वाच्य निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास कृपया माझ्या यूट्यूब चॅनेल परमार्थला सबस्क्राईब करा. श्रीराम समर्थ. जय सद्गुरू.